आपण पाहतोय जगातल्या दुसऱ्या आंतरराष्ट्रीय पश्चिमी देशातल्या काही शहरांमध्ये कशा प्रकारची घुसखोरी चाललेली आहे. त्या शहरांचा रंग बदलतो आहे. त्यांना कळलंच नाही की त्यांच्या पायाखालून कधी वाळू सरकली हे त्यांना कळलंच नाही. आणि याचं प्रत्यय जर काही देशातल्या महापौरांची आडनावं आपण जर चेक केली किंवा तपासली तर तुम्हाला त्याचं उत्तर कळेल. त्या महापौरांची आडनावं काय आहेत ते बघा आणि त्याच्यातनं तुम्हाला कळेल की मुंबईच्या समोर, मुंबईच्या दरवाजावरती कुठली धोक्याची घंटा आहे, कुठलं षडयंत्र आहे, कुठलं राजकारण रचलं जात आहे. आणि हे राजकारण हे उबाठावाले करतायत मतांच्या लांगुल चालना करता. आणि जर त्यांच्या हातात उद्या मुंबईच्या महानगरपालिकेची सत्ता गेली तर काय होईल? वर्सोव्यात बघितलं आपण काय झालं. वर्सोवा पॅटर्न, एक नवीन वर्सोवा पॅटर्न ते संपूर्ण मुंबई शहरामध्ये लागू इच्छित करतायत. मालवणी पॅटर्न तर आपल्याला माहितीच आहे. आणि जर या शहराच्या नाळ्या जर यांच्या हातात गेल्या तर काय होईल? होईल हेच की मुंबईचा प्रत्येक रस्ता हा मोहम्मद अली रोड होईल. प्रत्येक मुंबईकराच्या दरवाजावर कुणीतरी बांगलादेशी शरीफुल इस्लाम येऊन उभा असेल किंवा मुंबईच्या प्रत्येक वॉर्डात वर्सोव्यासारखा कोणीतरी हारून खान निवडून येईल किंवा कदाचित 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 कोणीतरी खान उद्या मुंबईचा महापौर होईल. आणि त्यामुळे मुंबईकर मोठ्या आशा, आकांक्षा आणि अपेक्षांनी आपल्या सर्वांकडे पाहतोय. कारण मुंबईसह महाराष्ट्राच्या भोवती घोंगावणाऱ्या या हिरव्या वादळाला परतवण्याची क्षमता जर कुणात असेल तर ती फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. आणि म्हणून धनुष उठा प्रहार कर, तू सबसे पहला वार कर, सिंह सी दहाड कर, शंख सी पुकार कर, रुके न तू, थके न तू, झुके न तू, थमे न तू, तू युद्ध कर, तू युद्ध कर, तू युद्ध कर, तू युद्ध कर.